घरामध्ये खूप सारे फ्रूट्स आलेले आहेत, ॲपल, चिकू, हे टरबूज, केळी. म्हटलं काय बनवावं, तर म्हटलं का नाही फ्रूट कस्टर्ड बनवूया, उन्हाळा पण आहे तर फ्रूट कस्टर्ड बनवलं तर अधिक छान होईल उन्हाळ्यामध्ये. तर मी ही कॉर्नफ्लॉवर पावडर घेऊन आली आहे आणि दूध पावडर घेऊन आलेले आहे आणि घरच्या घरी आपण कस्टर्ड पावडर बनवून
आपण मिक्सरमध्ये एक वाटी साखर, एक वाटी दूध पावडर आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर दळून घेऊया आणि त्यामध्ये फूड कलर देखील ॲड करूया आणि हे मिश्रण आपल्याला एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण अर्धा लिटर दूध उकळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं दूध घेऊन त्यामध्ये आपण बनवलेली पावडर एक दोन दोन तीन चमचे घेऊन टाकायची आहे आणि मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर आहे आणि तो तळाशी जाऊन चिटकू शकतो. आणि त्यानंतर मी परत थोडीशी साखर ॲड केलेली आहे, दोन तीन चमचे, म्हणजे छानपैकी गोड होईल. आणि मिश्रण छानपैकी उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतल्यानंतर मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे गॅस बंद करून. तरी अर्धा एक तास थंड झाल्यानंतर आपल्याला हवं तेवढं एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि फ्रूट्स आपण कापायचे आहेत, कारण फ्रूट्स आधीच कापून ठेवले तर ते काळे पडतात. तर आपल्याकडे जे अवेलेबल गोड फळं असतील ते घ्यायचे आहेत, ते कापायचे आहेत आणि ती फ्रूट कस्टर्डमध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर ही डिश सर्व करायची आहे. आपलं घरच्या घरी फ्रूट कस्टर्ड तयार झालेला आहे. तर नक्की एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Have a nice day.